शिवजयंती ही डॉल्बीमुक्त आणि डिजिटल मुक्त करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलंय.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ तसंच शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पोलीस आयुक्त एम राजकुमार हे होते. दरम्यान शिवजयंती मिरवणूक डॉल्बीमुक्त असावी या उद्देशानं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी मध्यवर्तीच्या प्रमुख मार्गदर्शकांनी यंदाची शिवजयंती मिरवणूक डॉल्बीमुक्त होण्यासाठी प्रयत्न करत आहोत, त्यासाठी आम्ही आवाहन देखील केलं आहे. पण काही मंडळं या मिरवणुकीत डॉल्बीसाठी आग्रही आहेत. ज्या मंडळांची डॉल्बीमुक्त मिरवणूक आहे त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मार्ग ठेवावा. ज्या मंडळांची डॉल्बी असेल त्यांच्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा मार्ग द्यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपले विचार व्यक्त करताना शिवजयंती ही डॉल्बीमुक्त, डिजिटल मुक्त करावी यासाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत. उत्सव हे शांततेत साजरे व्हावेत. मोठे डिजिटल बॅनर जो कोणी लावेल त्याच्यावर पोलिसांची करडी नजर असेल, असं देखील आयुक्तांनी सांगितलं.
फ्लेक्स बॅनर लावलं तर काय फरक पडणार आहे? कोणाला काही त्रास नाही आहे. उद्या डीजे आणखी जरा आवाज वाढवला तर काय फरक पडणार आहे? लेझर ऍड झालं, सायरन ऍड झाला, अशा एक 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 करून जे गुन्हेगारी प्रवृत्त जे म्हणतो ना आम्ही, ते नियम आम्ही पालन करणार नाही, नियमाबाहेरच जाणार आम्ही. हे एक दिवस काय आमच्या घरी घुसणार आहे. हे आपण भाऊनी बोलताना सांगितलं, 12 वाजेपर्यंत आमच्या पाळण्याचा कार्यक्रम होतो, त्यानंतर सर्व महिला सुरक्षित घरी गेल्या म्हणून त्यात धोका येईल. आपण काहीतरी व्हावे यावर लक्ष द्यावा. तिथे येऊन कोणी फुकटात डीजे लावून दिलं, तुम्ही तिथे येऊन नाचगाणा केलं, त्या एक दिवशी तुमच्या छान गेलं, यात काही विषय होणार नाही. ते काय काही टाइमला गाडी आम्ही अडवलं, डीजे गाडी पोलीस स्टेशनला जमा केलं, कोणी खून केलं किंवा गाडी सोडलं किंवा त्या दरम्यान तुम्ही घेराव घातलं, गुन्हे दाखल झालं तर विनाकारण तुमचं भविष्य उद्ध्वस्त होईल.